हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगची. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी चाललेली आहे आज parlorमध्ये. म्हणजे मला करायचं आहे थोडंसं, म्हणजे माझं स्ट्रेटनिंग आहे फक्त, जे न्यू हेअर्स झालेले आहेत त्यांच्यासाठी रिबॉन्डिंग का काहीतरी म्हणतात ते करायचं आहे. तर माझी हेअर लेंथ खूप छान झालेली आहे. मी अजिबात हेअर्स वगैरे कट करणार नाही आहे. आता हे जानेवारीमध्ये केलं तर सहा महिन्यानंतर करायला लागतं. आता ऑगस्ट चालू आहे आमचे, हे बघतात तीन दिवसापासून मला हे प्रयत्न करतायत की माझं मन डायव्हर्ट करण्याचा, नको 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 नको. पण काय होतं, हे खालचे स्ट्रेट दिसतात आणि हे वरचेच वेगळे दिसतात. मी फक्त रिबॉन्डिंग करणार आहे, बाकी काय करणार नाही आहे. आणि जसं आता चालली आहे एक दोन तीन तासाचं काम आहे. ह्यांना पण आज निवांत सुट्टी आहे, त्याच्यामुळे हे बाळ निवांत राहतील. खीर वगैरे बनवून ठेवलेली आहे, नंतर सॅरेलॅक ते हे बनवतील. तर जाऊन येऊयात. तर चला तुम्ही माझ्यासोबत इथल्या parlorमध्ये. बाहेरून खूप डेंजर दिसतात पण आतमधून एवढे भारी पार्लर आहेत ना, बासच, म्हणजे आपल्या इकडच्यापेक्षा पण खूप भारी आहेत. तर चला जाऊयात.
तर हे आहे इथलं पार्लर, खरंच खूप सुंदर होतं. म्हणजे इकडचे लोक एवढे हे नाही आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, डेव्हलप नाही आहेत. म्हणजे आम्ही जो राहतो ना त्या भागामध्ये अशी गरिबी वगैरे भरपूर आहे. त्या साईडमध्ये हे पार्लर असणं म्हणजे खूप हे, म्हणजे ती स्वतः सांगत होती की ज्यांचे नवरे इंजिनियर आहेत इथं किंवा जे बाहेर येऊन गव्हर्मेंटमध्ये जॉब करतायत त्यांच्याच इन त्यांच्याकडूनच इन्कमचा सोर्स आहे. इथले लोक म्हणजे दुसऱ्यांच्या शेतात कामाला जाणे आणि पुन्हा त्यांनाच आपल्या शेतात बोलवणे, असं इथलं लाईफस्टाईल आहे. आणि हे खरं आहे बरं का, इकडं काही एवढा इन्कमचा सोर्स नाही आहे. म्हणजे सिटीमध्ये वगैरे असेल पण इथं तर नाहीच आहे. त्यानंतर मस्त सुरुवात केली. पहिलं त्यांनी छान हेअर वॉश केला. मी सांगते ही कोणत्याही प्रकारची केमिकल ट्रीटमेंट नाही आहे, कारण मी तिला सांगितलेलं माझे हेअर्स आता छान झालेत, मला पुन्हा डॅमेज करायचे नाही आहेत, कारण मी लास्ट टाईम केले होते ना हेअर बऱ्यापैकी डॅमेज झालते. कोणत्याही प्रकारचे केमिकल ट्रीटमेंट करू नको. मस्त बरं वाटलं, कारण कसं होतं माहिती का, रोजचं तेच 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 तेच. आणि सगळ्यात जर भारी मसाज कुठला असेल तर तो हेड मसाज असतो. आणि खरंच मला त्या दिवशी फील झालं. नंतर नंतर माझी गडबड झाली टाईममुळं, कारण खूपच लेट झाला आणि बाळसुद्धा घरी होतं यांच्याजवळ. पण बाळ राहतं म्हणजे त्याला काय अशी एवढी माझी सवय नाही आहे. त्याला फक्त खाणं पिणं व्यवस्थित असेल तर ते ओके असतो. त्याला येताना खीर वगैरे बनवून आल आण आलेच होते. हो, मला करायची होती प्रोटीन ट्रीटमेंट. मी लास्ट टाईम स्ट्रेटनिंग केलं होतं, त्याच्यामुळं मग त्याला सहा सात महिने झाले असतील, सात महिने तर झालेच असतील. मला प्रोटीन ट्रीटमेंट करायची होती जेणेकरून हेअर्सची अजून वाढ होईल आणि छान वाटेल, म्हणजे अजून लाँग हेअर्स छान वाटतील. तर त्यानंतर तिने क्रीम का काही अप्लाय केली आणि त्यानंतर थांबायचं होतं. आणि जर बिझनेस करायचा असेल किंवा कस्टमर जर आपल्यापर्यंत घ्यायचं असेल ना, तर यांच्याकडून शिकावं. कारण मी गेले होते प्रोटीन ट्रीटमेंट करायला, तिथे त्यांच्याकडं डिटॅनिंग का काहीतरी फ्री होतं. आणि मी विचारलं असं फ्री माग देण्यामागं कारण काय, अगोदरच त्यांना कस्टमर वगैरे भेटत नाहीत, फ्री देण्यामागं कारण काय? ती म्हटली आता मी आहे ते प्रोटीनचं म्हणजे प्रोटीन ट्रीटमेंटचं कस्टमर आहे, पण जर मी तिने केलेलं डिटॅनिंग प्रोसेस मला आवडली किंवा मला छान वाटली किंवा तिचा मसाज वगैरे छान वाटला तर येस नेक्स्ट टाईम मी तिच्याकडं ती गोष्ट करण्यासाठी जाईल किंवा मी अजून कॅम्पमधल्या अजून चार जणींना घेऊन जाईल. सो त्यासाठी तिने ती फ्री दिली. म्हणजे तर सध्या मी सुद्धा स्वतः थोडासा छोटासा बिझनेस करते. म्हणजे ही एक गोष्ट आहे की जर कस्टमर आपल्यापर्यंत घ्यायचं असेल किंवा आपल्या प्रोडक्ट्सची किंवा आपल्या जे काही स्पेशलाइज आहे त्याची जर समोरच्यापर्यंत हे प ओळख द्यायची असेल तर त्याच्यासाठी थोडंसं कुठंतरी कॉम्प्रोमाइज करायलाच लागतं. म्हणजे हे तिच्या गोष्टी होत्या की म्हणजे ह्यासोबत हे करून दिलं की नेक्स्ट टाईम कर करण्यासाठी यावं. आणि खरंच तिने खूप छान मसाज दिला. म्हणजे त्या क्रीम लावल्यानंतरच्या वेळेस जो मधला चाळीस मिनटाचा जो ब्रेक होता त्यामध्ये पूर्ण ती हे करत होते. मी मस्त relaxation साठी गेले होते आणि मला relaxation फील पण झालं, मला बरं वाटलं थोडंसं. माझ्या चेहऱ्यावर काळे डाग वगैरे उठलेले ते आता बऱ्यापैकी कमी झालेत, पण थोडे थोडे आहेतच. म्हणजे असं काही नाही डिटॅनिंगच करते ती, म्हणजे तुम्हाला काय हवं आहे त्यानुसार, म्हणजे फक्त क्लीनअपचा, फेशियल वगैरे नाहीत. म्हणजे एक दोनशेपर्यंत ती प्रोसेस देत होती आणि छान वाटत होतं, खरंच बरं वाटलं. आणि सगळ्यात मेन म्हणजे रिलॅक्स झालं. नाही तर कसं व्हायचं, रोज उठायचं सकाळी, घरातलं आवरायचं, मग बाळाचं, मग जेवण आणि मग साडीचं वगैरे कोलॅबरेशन असेल तर ते, त्यानंतर यूट्यूब, त्यानंतर त्याचं एडिटिंग, यातच एवढा वेळ जायचा की बासच. छान मग तेवढ्या ह्यामध्ये एक चाळीस मिनटं झाले असतील. त्यानंतर मग हेअर्स थोडेसे जे आहेत ते तिने ड्राय केले. त्यानंतर क्रीम पूर्णपणे सुकल्यानंतर तिने थोडंसं मशीन हे केली, खूप छान झालते, अगदी स्ट्रेटनिंग जे आहेत स्मूथनिंग त्यासारखे केस झालते. पण ते तेवढा पुरताच अप्लाय होता. आता दोन दिवसानंतर हा मी व्हिडिओ पोस्ट करते ना, त्यानंतर आहे तसे पुन्हा नॉर्मल झालेले आहेत. थोडासाच रिझल्ट. मला काही ते स्ट्रेटनिंग वगैरे करायचं नव्हतं, मला फक्त प्रोटीन ट्रीटमेंट द्यायची होती. त्यानंतर छान असा हेअर वॉश झाला आणि ह्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मशीन अप्लाय केलं तर असा मस्त relaxation मी बाहेर करून आले.
तर फायनली सगळी ट्रीटमेंट वगैरे झालेली आहे. ट्रीटमेंट म्हणजे फक्त प्रोटीन ट्रीटमेंट होती. मी कोणत्याही प्रकारचं केमिकल्स यूज केलेलं नाही. म्हणजे तुम्ही खाली बघू शकता की असं काही एवढे हे केले नाही आहेत, फक्त वाढीसाठी. आणि माझ्या हेअर्सची जी ग्रोथ आहे ती सुद्धा छान झालेली आहे. या साडीचं कोलॅबरेशन होतं जे की इन्स्टाला आलेलंच असेल. कोणत्याही प्रकारचं मी केमिकल्स यूज केले नाही, कारण लास्ट टाईम मी प्र हे केलं तेव्हा मला खूप साऱ्या कमेंट होत्या की बेबी फिडिंग करते त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या केमिकल ट्रीटमेंट करू नको. मी जास्त खाली पण कोणतेही अप्लाय केले नाहीत. आणि इथले तर बघू शकता आहे तसेच आहेत बेबी हेअर्स. फक्त प्रोटीन ट्रीटमेंट केलेली आहे जेणेकरून काहीही म्हणजे हेअर छान हे व्हावेत आणि relaxation पण खूप महत्त्वाचं वाटतं. तर हे होतंपर्यंत ह्यांनी बाळाला सांभाळलं होतं. थांबा विचारूयात. तो बाळाचं तर बघायचं आहे, अजून काय करायचं. कसं वाटलं त्या दिवशी?
मस्त वाटलं.
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
बाबू.
आणि मी बाहेरचं सगळे आवरेपर्यंत ह्यांनी आमच्या इतकं छान कपाट आवरले, मी तुम्हाला दाखवते. <laughs> माझं जे केस आहेत ना ते असे झालेले आहेत, लेंथ पण छान वाढलेली. खाली थोडेसे एकदम एवढे एवढे कट केलेत वाढण्यासाठी, जे फाटे फुटलेले. बाकी एवढंच, कोणत्याही प्रकारचं केमिकल अप्लाय केलं नाही, प्रोटीन ट्रीटमेंट केलं. तर चला आता आमचं कपाट दाखवते. मी हे कपाट दाखवते. तर यातल्या बऱ्यापैकी गोष्टी मी घरी घेऊन जाणार आहे. म्हणजे ज्या साड्या वगैरे कोलॅबरेशनला आलेल्या आहेत त्याचं रिसेलिंग सगळं सगळं करणार आहे. दाखवते. ह्या ह्या सगळ्या साड्या मी आता जाताना घरी घेऊन जाणार आहे, कारण एवढ्या साड्या झाल्यात ना घरात, आणि आता ह्या आता कुजून कुजून जातील. नंतर हे जे आहेत ते सगळे माझे कपडे आहेत, हे सुद्धा आहेत ते माझे कपडे आहेत. सगळे व्यवस्थित घड्या वगैरे करून, म्हणजे सगळे मला फिटिंग होत होते त्यामुळे ते वापरण्यात नव्हते. त्या दिवशी मी लूज केले सगळे, परत आहे त्या फिटिंगनुसार व्यवस्थित फिटिंग करून आणले, तेव्हा हे सगळे ड्रेस वापरण्यासारखे झालेत. ही लाईन, ही लाईन, ही लाईन, ही लाईन, याच्या मागे सुद्धा लाईन आहे, म्हणजे एक ब्लाऊजची, एक स्वेटरची वगैरे. एवढा सगळा माझा कप्पा आहे. त्यानंतर हा मेकअपचा आहे, म्हणजे यामध्ये मेकअपचं सामान आहे, इकडं तिकडं सापडत नाही परत. हे पण पूर्ण ड्रेसचं आहे एवढं आहे. आणि ह्या खालचा कप्पा फक्त ह्यांचा आणि बाळाचा आहे. मला म्हणतात आमच्या वीस पट तुझे कपडे आहेत, बाळाचे पण जास्त आहेत, पण बाळाचे गावाला आहेत. तर हे सगळं असं एवढं त्यांनी छान अरेंज केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एवढं आता माझ्याच्याने कधीच अरेंज होणं म्हणजे करणं होत नाही, मला कपड्यांच्या घड्या वगैरे घालणं एवढं आवडतच नाही. तर असो, आता भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही जाणार आहोत बंगालचा मेला बघायला. त्यानंतर तो ब्लॉग तो स्पेशल येईलच, कारण बंगालमध्ये बऱ्याच गोष्टी स्वस्त भेटतात, कारण हे एवढं डेव्हलप नाही आहे. तर मग नेक्स्ट ब्लॉग आपला मेल्याचा येईल. धन्यवाद.